रेल्वे मंत्री महोदयांना तीन वेळा भेटलो आहे. तिसऱ्या वेळेस त्यांचा प्रतिसाद चांगला होता आणि भिवंडी, वसई, भिवंडी आणि दिवा अशा मार्गाने जी रेल्वे जातोय ती रेल्वे सी एस टीपर्यंत जावी अशा प्रकारची मागणी केली होती. आणि त्या मागणी संदर्भात देखील त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आसनगाव आणि कल शहापूर इथं जे तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचं काम चालू होत नाही तोपर्यंत ही गोष्ट थोडी पॉसिबल नाही, कारण काही गाड्यांना डायरेक्ट ॲक्सेस द्यायला लागतो, त्याच्यामुळं अनेक लोकल ट्रेन देखील लेट होतात, उशिरा होतात. आणि म्हणून त्या संदर्भात तसं त्यांनी मला पत्रही दिलं. परंतु पुन्हा मग मी एक कमीत कमी भिवंडी ते दिवा अशा फेऱ्या वाढवा जेणेकरून इथली लोकं कमीत कमी दिव्यापर्यंत जातील आणि दिव्यावरून पुढं प्रवास होईल. तर त्या गोष्टीला त्यांनी मान्यताही दिली. पुढच्या आमच्या रेल्वे कमिटीच्या मीटिंगमध्ये मान्यता देईन अशा प्रकारचं मला शब्दही दिलेला आहे. एक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर वीस तीन दोन हजार चोवीस सत्तावीस तीनला पुन्हा पत्र दिलेलं आहे. पत्राचा मायनाही वाचून दाखवतो. माननीय मंत्री महोदय, मैं आपका ध्यान भिवंडी रोड रेलवे स्टेशन पर ह्या ट्रेनों के ठहराव का विषय होता, म्हणजे बाहेरच्या काही गाड्या येतात ज्या थांबत नाही, अत्यंत महत्त्वपूर्ण आवश्यकता की ओर आकर्षित करना चाहता हूँ. भिवंडी एक प्रमुख औद्योगिक और वाणिज्यिक क्षेत्र है जहाँ लाखों यात्री प्रतिदिन यात्रा करते हैं, किंतु वर्तमान में कई महत्वपूर्ण ट्रेनें भिवंडी रोड रेलवे स्टेशन पर नहीं रुकती, जिससे स्थानीय यात्रियों को बहुत नुकसान हो रहा है. वसई से दिवा जंक्शन के बीच चलने वाली मेमू ट्रेन को मुंबई सी एस टी तक चलाने के संबंध में मैं अशी देखील मागणी केलेली आहे. आणि येत्या अधिवेशनात या सगळ्या मागण्या ज्या मी केलेल्या आहेत या मी पुन्हा याचा पाठपुरावा करून त्या नक्कीच करून घेतील, कारण आता प्रतिसाद चांगला आहे.